आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
जयराम स्वामी वडगाव परिसरात बिबट्याचा वावर. खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील मोरे वस्ती कुरणमळा परिसरात शनिवारी तारीख आठ रोजी रात्रीच्या नऊच्या सुमारास बिबट्याचा वावर पाहायला मिळाला असून यामुळे ग्रामस्थ व शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. शनिवारी रात्री नऊच्या सुमारास गणेश नागमल हे दूध संकलनासाठी मोरे वस्ती येथे गेलं असता त्यांना बिबट्या निदर्शनास येताच त्यांनी याबाबत तात्काळ पोलीस पाटील किशोर नागमल यांना सांगितलं. त्यानंतर पोलीस पाटील नागमल यांनी तातडीनं वन विभागास कल्पना दिली. माहिती मिळताच वनक्षेत्रपाल नितीन आटपाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिल देशमुख, वनरक्षक सलीम तांबळी व वनसेवक संपत जगताप यांनी जागेवर जाऊन पाहणी केली असता बिबट्या या वन्य प्राण्याच्या पाऊलखुणा दिसून आल्या. त्यामुळे बिबट्याचा वावर परिसरात असल्याची खात्री झाली आहे. परिसरातील नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.